नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी आवकाली 13 क्विंटल, किमान दर 6792 रुपये, कमाल दर 6792 रुपये, सर्वसाधारण दर 6792 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली 1175 क्विंटल, किमान दर 6405 रुपये, कमाल दर 7090 रुपये, सर्वसाधारण दर 6875 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड आवकाली 150 क्विंटल, किमान दर 6570 रुपये, कमाल दर 6945 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली 80 क्विंटल, किमान दर 6300 रुपये, कमाल दर 6730 रुपये, सर्वसाधारण दर 6515 रुपये जात आहे. गजर तूर.